शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ पदयात्रेस सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बुधवारी सकाळी प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेला प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक गणेश पुजारी, अमर पुदाले, प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, माजी नगरसेविका स्वाती आवळे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भारत बाबरे, उद्योजक इंद्रमल जैन, गौतम संचेती, पुरुषोत्तम धूत, अनिल छाजेड, PB group प्रमुख गौतम चंदनशिवे, लालू खंडेलवाल, अजित गायकवाड, समाधान आवळे, दशरथ कसबे, पिंटू ढावरे, गौतम कसबे, श्रीमंत जाधव, चंद्रकांत सोनवणे, धम्मपाल मैंदर्गीकर, अविनाश भडकुंबे, गोपीनाथ जाधव, उमेश रणदिवे, PB group अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, धनराज तळभंडारे, सिद्धार्थ सुर्वे यांची प्रमुख उपस्थिती होती. ही पदयात्रा प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथून सुरू होऊन मिलिंदनगर बुधवारपेठ येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि विहार प्रेरणाभूमी इथं वंदन करून, तसंच मिलिंदनगर बुद्धविहार इथं वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून नरवीर तानाजी चौक ते साठेचाळ, पठाणचाळ, यानंतर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेनगर, विरकर गणपती, भगवती मंदिर, मुक्ताबाई साळवेनगर, यानंतर विरकर गणपतीपर्यंत काढण्यात आली. यावेळी विरकर गणपतीचे पुजारी हक्के यांच्यासमवेत उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी सामुदायिक आरती केली. या प्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज सोलापूर शहर उत्तर विधानसभेची प्रचार रॅली प्रभाग क्रमांक 5मध्ये संपन्न झाली. इथल्या प्रभागाच्या सर्व नागरिकांनी आणि आमच्या साठेचाळ, मोठेचाळ, मातंग समाज व जयमल्हारनगर अशा सर्व भागातून महिलांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद होता. येणाऱ्या काळात देशमुख मालक हे 1 लाख मतांनी निवडून येतील आणि आमच्या भागातून एवढं लीड देऊ की टॉप 10मध्ये आमच्या देशमुख मालकांचं नाव असलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही शहर उत्तरमधून देशमुख मालकांना लीड देणार आहे आणि अशा पद्धतीचं आमचं काम चालू आहे.
आज शहर उत्तर विधानसभा अंतर्गत बुधवारपेठ परिसरामध्ये 248 शहर उत्तर विधानसभा या क्षेत्राचे महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय असे उमेदवार आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारानिमित्ताने बुधवारपेठ परिसरामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीची भव्य पदयात्रा निघाली होती. या पदयात्रेमध्ये या भागातील सर्व आमचे आदरणीय सर्व सन्माननीय या भागातले सर्व आमचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी पदयात्रा निघाली होती, सकाळी 10 वाजल्यापासून जवळजवळ दुपारी 2 वाजेपर्यंत अशा पद्धतीची पदयात्रा होती, जेणेकरून या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आजचा जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, आमच्या या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक मताधिक्य मिळवून देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असणार आहे.